अवधूत चिंतन श्री गुरुदेव Datt. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपण आजचा विषय घेणार आहोत सांगता केल्यानंतर गुरुचरित्र पारायणाची सांगता होत असते. केंद्रातील जी पोथी असते ती आपण घरी आणत असतो आणि त्यानंतर आपल्या घरात जे पारायण करत असतो तर तेव्हा कोणत्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, म्हणजेच काय नारळ असेल किंवा कलशातलं पाणी असेल किंवा रक्षा असेल, ह्या गोष्टींचं किंवा ग्रंथ कुठे ठेवावा, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि ग्रंथ कधी उचलावा, त्या दिवशी उचलावा की दुसऱ्या दिवशी, बऱ्याच गोष्टी असतात, त्याविषयी आपला विषय होणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ हा पूर्ण बघा. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, केंद्रातला ग्रंथ जेव्हा आपल्या जवळ देण्यात येणार आहे तर ग्रंथ वापस आणत असताना आपण घरी जेव्हा आणत असतो तेव्हा एक आपल्याला गोष्ट पाळायची आहे, तीच म्हणजे कोणती, तर ग्रंथ जेव्हा पण आपण वापस आणत असतो आपल्या घरी तेव्हा आपल्या पायात चप्पल नसावी, हे कटाक्षाने लक्षात ठेवा. जेव्हा आपण घरी येतो तेव्हा ग्रंथ आणताना आपल्या पायात चप्पल नसावी, आपण विना म्हणजे चप्पलांचं आणायचं आहे ग्रंथ. त्यानंतर तुम्हाला सांगेल, ग्रंथ आणल्यानंतर आपल्या घरात देवघरात ठेवला तुम्ही किंवा असाच्या असा आपण आणल्यानंतर जिथे आपण ग्रंथ ठेवत असो तिथे ठेवला अगदी तरी देखील चालेल, किंवा मग आपण घरी आल्यानंतर पूजा केली ग्रंथाची तरी चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने करायचं आहे. तिथला जो नारळ मिळेल त्याचं काय करायचं तेही देखील सांगेल. आणि तिथे अजून एक नारळ आपल्याला सांगतात आणायला, तर तिथे याग होत असतो शेवटच्या दिवशी, तर त्या यागामध्ये आपल्याला एक नारळ जे असतं ते टाकायचं असतं, ते वेगळं राहील, कारण ते लोक आपल्याला सांगतात पहिल्या दिवशी की एक नारळ घेऊन या. मात्र आपण जो पाटावर नारळ ठेवलेला असतो, विडा आणि नारळ, तो विडा जो असतो सुपारी आणि नाणं ते आपण घरी आणू शकतो, चालेल, आपल्या पूजेसाठी वापरू शकतो. मात्र जे नारळ असतं ते आपण घरी आणायचं आणि त्याचं काय करायचं ते पुढे सांगेल, कारण घरी, घरी पण आपण नारळ ठेवत असतो किंवा कलश ठेवत असतो, त्यामुळे त्या नारळाचं आणि ह्या नारळाचं आपल्याला सेम करायचं असतं. आता घरी जे गुरुचरित्राचं पारायण करत असणार त्यांनी आता क्षमा प्रार्थना केली, पाठ हलवलेला असतो आपण आणि परत ग्रंथ तिथे ठेवलेला असतो. तर त्याच दिवशी आपण संध्याकाळी समजा त्याच दिवशी हलवल्या पाठ हलवल्यानंतर थोड्या वेळानंतर संध्याकाळी आपण ग्रंथ आपला उचलून जागेवर जिथे आपण ठेवत असतो कायम तसा बांधून घ्यावा. कधीही गुरुचरित्राचा ग्रंथ जो असतो तो ओपन किंवा असा उघडा ठेवत नाही, हे लक्षात घ्या. कोरा कापड ब्लाउज पीसचा असू द्या, कुठलाही असू द्या, तर पूजेचा कापड घेतला तरी चालेल, त्याला व्यवस्थित फोल्ड करून आणि मग व्यवस्थित आपण जिथे ठेवलेला असो, जिथे कोणाचा हातबोट लागणार नाही, मासिक धर्म असू द्या, सुतक असू द्या, त्या गोष्टी पाळता येतील अशा ठिकाणी आपल्याला ग्रंथ ठेवून द्यायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपला जो कलश किंवा कलश असतो किंवा नारळ असेल, एखाद्याने नारळ ठेवलेला असेल तर विडा असेल तो विडा जे पान असतात ते विसर्जनला टाका. नंतर रुपया आणि सुपारी असेल ती तुम्ही ठेवू शकता तुमच्या देवघरात दुसरी पूजेसाठी. नंतर जो नारळ असतो, कलशावर जो नारळ ठेवलेला असेल किंवा बाजूला जर नारळ असेल, तुम्ही कलश ठेवलाय की नारळ बघा, तो नारळ जो असतो तो नारळाचा तुम्ही गोड प्रसाद बनवून खाऊ शकतात. फक्त आपल्या घरातल्याच व्यक्तींनी तो प्रसाद खायचा आहे हे लक्षात घ्या. आपल्या घरातीलच व्यक्तींनी तो प्रसाद खायचा आहे नारळाचा, बाहेरील व्यक्ती कोणालाही तो प्रसाद देऊ नका. परत तुम्हाला सांगेल, दुसरा एक उपाय सांगेल, तो नारळ तुम्ही दरवाजा, मेन दरवाजा जो असतो आपला येत असतो त्या दरवाजाच्या वरती देखील तुम्ही टांगू शकता. लाल कापड घ्या, त्यामध्ये बांधा आणि तो वरती आपण टांगून द्यायचा आहे की जेणेकरून आपल्या घरातील येणारी वाईट बाधा, वाईट शक्ती किंवा नकारात्मक लोक जे असतात ते आले तर आपल्या घरात येताना त्यांची नजर, सगळ्या गोष्टी तिथेच थांबतात उंबरठ्यावर आणि नंतर तो पॉझिटिव्ह होतो आपल्या घरात आल्यानंतर. त्याने कितीही नजर लावली तरी आपल्या घरात वाईट बाधा किंवा नजर लागत नाही, या गोष्टी घडतात. तर हा नारळ आपण सहा महिन्यापर्यंत ठेवा. पुढचं जेव्हा आपण गुरुचरित्राचं सहा महिन्यानंतर पारायण करतो तेव्हा ते बांधू शकतात आणि ते सोडून आपण विसर्जन करू शकतो नदीमध्ये. या प्रकारे आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर या प्रकारे याचा उपयोग होईल नारळाचा. आता पुढचं झालं, कलशात पाणी असतं. जर कलश तुम्ही भरलेला असेल, ठेवलेला असेल तिथे, त्याच्यात सुपारी आणि हे असेल ते आपण वापरायचंय पूजेला. कलशातील पाणी हे आपल्या घरात आधी शिंपडायचं आहे. आपल्या घरात आपल्या घरात आपल्याला शिंपडायचं आहे. शिंपडत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणून आपल्या घरात पूर्ण कानाकोपऱ्यात शिंपडायचा आहे. त्यानंतर ते पाणी जे असेल तुळशी सोडून दुसऱ्या झाडांना टाकून द्यायचंय तरी चालेल. या पद्धतीने आपल्याला करायचंय. मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असू द्या, फोटो असेल, जिथे आपण ठेवत असतो देवघरात तिथे ठेवून द्या. फोटो असेल तुम्ही भिंतीला वगैरे सोय केली असेल फोटो ठेवायची तिथे ठेवू शकतात, करू शकतात. त्यानंतर जे तांदूळ असतात ते चिमण्यांना आपण खायला टाकू शकतात किंवा गहू असेल, रास असेल तर ती आपण चिमण्यांना खायला टाकू शकतात. त्यानंतर अखंड दिव्यातली वात जी असते ती प्रज्वलित आहे तोपर्यंत चालू द्यायचं आहे. त्यानंतर ती वात आपण निर्माल्यात टाकायची आहे. जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत चालू द्या. नंतर तुम्हाला सांगेल तिथे आपण रक्षा पडलेली असते. आता सात दिवस आपण पारायण केलं, पारायण करत असतो तेव्हा एक एक ओळ जी असते, एक एक मंत्र, एक एक स्तोत्र खूप महत्वाचं असतं गुरुचरित्राचं. म्हणून तुम्हाला सांगेल जी रक्षा पडणार आहे ती सांभाळून एका डब्बीत ठेवा. एक डब्बीच करून घ्या, त्या डब्बीत ठेवा.
आपण जेव्हा दर अमावस्येला पिवळी मोहरी आणि रक्षा विभूती जेव्हा आपण हातावर घेतो तेव्हा या विभूतीचा वापर तुम्ही करायचा आहे, तर नक्कीच फरक पडेल. त्यानंतर तुमच्या घरात जर सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल किंवा आजारी पडत असेल तर त्यांना रोज ही विभूती लावा, पाण्यातून थोडीशी द्या किंवा मग त्यांच्या कपाळाला दररोज लावा. एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर या पद्धतीने तुम्ही लावू शकतात. व्यसनाधीन व्यक्ती असेल त्यांना लावू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, कुठल्याही गोष्टी करत असताना तुमच्या मनातील भाव हा पूर्ण ओरिजिनल पाहिजे आणि तुमचं कर्म कर्म जे असतं ते देखील स्वच्छ पाहिजे, तरच ह्या गोष्टी काम करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, फक्त महाराजांवर विश्वास ठेवून चालायचं, आपलं कर्म स्वच्छ ठेवायचं. समोरचा काय करतो, समोरचा काय वागतो ते घेणं देणं नाही. आपण काय चुकतोय ते आपलं कर्म आपण बघावं आणि नक्कीच आपल्याला महाराज प्रसाद देत असतात त्या रूपात. म्हणून ही रक्षा आहे ना खूप पॉवरफुल असते, ही एका डबीत भरून ठेवा आणि आपण या प्रकारे तिचा उपयोग करू शकतो. ठीक आहे. आणि नंतर ग्रंथ आपण ठेवायचा, पाट वगैरे असेल आपण ठेवू शकतो. जी रांगोळी असते ती झाड असेल आपल्या कुंड्या असतील तर त्या याच्यात टाकू शकतो, कारण रांगोळी ही दगडापासूनच बनलेली असते, म्हणजे एक मातीचाच प्रकार होतो, तर ती आपण टाकू शकतो. या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवून द्यायच्या आहेत. तर आणि जे फुलं असतील सात दिवसाचे माळा असेल, दररोज तुम्ही माळा बदलवू शकतात किंवा जे काढत असतो फुलं निर्माल्य ते देखील आपण म्हणजे निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर हे होतं म्हणजे उद्यापनाचं साहित्य, त्याचं काय करावं, सुपारी झाली किंवा या किंवा विडा ठेवला असेल त्या देखील सुपारी आपण जी केंद्रातून मिळणार आहे ती सुपारी, किंवा आपण विडा जर घरात ठेवलेला असेल सुपारीचा, आता कलशाची जी सुपारी असते ती आपण पूजेला वापरू शकतो परत, पण जी केंद्रात असते सुपारीचा विडा ठेवलेला असतो ती सुपारी, आणि किंवा घरी जर तुम्ही विडा ठेवला असणार तर ती सुपारी आपल्याला काय करायची तर ती फोडून आपण खाऊन घ्यायची आहे. लक्षात घ्या, ती सुपारी आपण खायची आहे विड्यावर ठेवलेली. कलशामध्ये टाकलेली सुपारी जी असते ती पूजेला चालेल. दुसरी पूजा जेव्हा पण तुम्ही कलश मांडणी करणार आहेत तेव्हा चालेल पूजनाला, पण जी विड्यावर सुपारी ठेवलेली असते ती मात्र खायची आहे. फोडून घ्या आणि खाऊन घ्या, सगळे आपल्या घरातीलच खायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला करायची आहे. चला, सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.